नंदुरबार व धुळे विभागात क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड व त्यांच्या सी एस आर विभागातील क्रेडिट ॲक्सेस इंडिया फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बळ देणारा ग्रामीण विद्या शिष्यवृत्ती उपक्रम राबविण्यात येतो. या उपक्रमाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील चार गुणवंत विद्यार्थिनींना विशेष शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आलेली आहे. यामध्ये गौरव प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचे नावे कोमल मंडलिक, मानसी गोयकर, यामिनी वसईकर, अक्षरा चव्हाण या चार विद्यार्थिनींना आपल्या शैक्षणिक गुणवत्तेत जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श ठेवलेला आहे. शिष्यवृत्ती वाटपाचे काम जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या हस्ते यांच्या दालनात वाटप करण्यात आलेले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाबलू पिंजारी, दीपक कदम, आवेश पटेल, महेंद्र सदावर्ते, दादाभाऊ कोळी यांनी काम बघितले.